नमस्कार. स्किन गोऱ्या करण्यासाठी खरोखर मार्केटमध्ये क्रीम आहे का? अशा खरंच कुठल्या क्रीम आहेत का की ज्या तुम्हाला रात्रीतनं गोऱ्या करतात? हो, अशा काही क्रीम आहेत की ज्या तुम्हाला गोरं करतात. बस फक्त एक गोष्ट सांगेल, रात्रीतनं गोऱ्या करणाऱ्या क्रीम नाही आहे. तुम्हाला 4 ते 5 दिवस जर कंटिन्यू त्या क्रीम तुम्ही वापरायला सुरुवात केली तर तुम्ही गोरे बनू शकतात. तर आज आपण अभ्यास करूया तुमच्या स्किनला गोरं करणाऱ्या नेमक्या क्रीम कोणत्या कोणत्या आहेत. आपल्या स्किनला गोरं करण्यासाठी बऱ्याच जणी ब्लीच वापरतात. प्लीज ब्लीच वापरू नये, ब्लीचमध्ये खूप ॲक्टिवेटर असते. तर बघा, आपल्या स्किनला काही सिरम आहेत जे गोरं करतात आणि काही क्रीम आहेत ज्या गोरं करतात. पण नेहमी एक गोष्ट सगळ्यांनी लक्षात ठेवा, व्हिटॅमिन सी हे तुमच्या स्किनला गोरं करण्याचं काम करत आहे. तर व्हिटॅमिन सी जे आहे ते तुमच्या स्किनला, पूर्ण स्किनला गोरं करते. जर तुम्ही संत्री, लिंबू रोजच्या खाण्यामध्ये ठेवलं तर तुम्ही नॅचरली पूर्णच तुमचे हात, पाय, मान पूर्ण गोरे होणार आहे. आणि जर का तुम्ही फक्त चेहऱ्याला सिरम लावण्याचा विचार करत असाल तर तुमचे चेहरा, मान, हात तुम्ही सिरम लावून गोरे करू शकताय. व्हिटॅमिन सीचे नेमके कोणते सिरम आहेत हे बऱ्याच महिलांना माहिती नाही आहे आणि कोणतं सिरम निवडावं हेही माहीत नाही आहे. नेचर वाईब कंपनीचं एक सिरम आहे, त्याचबरोबर जस्ट हर्ब कंपनीचं सिरम आहे जे की व्हिटॅमिन सी सिरममध्ये अतिशय चांगले आहे. हे सिरम तुम्हाला ट्रायल पॅक्समध्ये सुद्धा मिळतात. फक्त 90-100 रुपयामध्ये छोटी ट्रायलची तुम्हाला बॉटल घेता येते. जसं की तुम्ही मोठं सिरम घ्यायला गेले तर ते 700-800 रुपयाचं येते आणि एखाद्या वेळेस कोणाला जर ते सूट नाही झालं तर ते तसंच पडून राहते. तर तुम्ही ट्रायल पॅकमधला व्हिटॅमिन सीचे सिरम घेऊन आठवड्यातून 3 ते 4 वेळेस रात्री झोपताना चेहऱ्याला व्हिटॅमिन सी सिरम लावायचं, याने खरोखर तुम्हाला तुमच्या चेहऱ्यामध्ये झालेले अप्रतिम बदल दिसून येणार आहे. ट्रायल पॅक्स मागवता येत नाही मॅम, हा खूप महिलांचा प्रश्न आहे. तर मी त्यांना सांगेल की तुम्ही मला मॅसेज करा, मी तुम्हाला ट्रायल पॅक्स कसे मागवायचे ते नक्की आणि नक्की शिकवेल. दुसरी महत्त्वाची गोष्ट, व्हिटॅमिन सी जसं तुमच्या शरीराला गरजेचं आहे, तुम्ही व्हिटॅमिन सीच्या टॅबलेट्सही खाऊ शकता. ज्या आपण कोरोनामध्ये खात होतो व्हिटॅमिन सीच्या लिमसीच्या टॅबलेट, त्या रोज तुम्ही एक टॅबलेट घेतली तरी पण तुम्ही गोरे होतात. याबरोबर आपण घरगुती पण जसं सांगत आहे मी तुम्हाला की तुम्ही संत्री खा, लिंबू खा, त्याच्यामध्ये व्हिटॅमिन सी खूप आहे, तुम्ही गोरे व्हाल. क्रीमचा आपण विषय करायला गेलो तर रेटिनॉल तुम्हाला गोरं बनवते. म्हणजे आठवड्यातून फक्त एकदा रात्री झोपताना चेहरा स्वच्छ धुवायचा आणि रेटिनॉलची क्रीम तुम्हाला मेडिकलला मिळते. रेटिनॉल तुम्हाला रात्री चेहऱ्याला लावून ठेवायचं आणि सकाळी उठल्यावर सर्वात आधी चेहरा धुवायचा. रेटिनॉल हे खूप हाय केमिकल आहे, म्हणून फक्त आणि फक्त अर्धा शेंगदाणा इतकंच रेटिनॉल आणायचं. कोणत्याही व्यक्तीने रेटिनॉल लावला तर त्यांचा चेहरा हा एका रात्रीतनं खरोखर उजळायला लागतो. पण ही क्रीम आठवड्यातून एकच दिवस लावायची असते, एकच दिवस फक्त आणि फक्त रात्री झोपतानाच ही क्रीम लावायची असते. ही क्रीम दिवसा कृपया लावू नये. खूप महिला विचार करतील की रात्री झोपताना नाही लावता दिवसभर 8 तास लावू, असं नका करू.
दिवसभर ही क्रीम नाही लावत, कारण की सूर्याचं जे उष्णता आहे ती या क्रीमला सूट नाही होत, म्हणून ही क्रीम फक्त आणि फक्त रात्री झोपताना लावायची. रेटिनॉल क्रीम हे तुमच्या चेहऱ्याला गोरं करते, याचबरोबर ग्लिसरीनसुद्धा तुमच्या चेहऱ्याला गोरं करते. गुलाबजल आणि ग्लिसरीन एकत्र करून तुम्ही जर का तुमच्या चेहऱ्याला रोज रात्री झोपताना लावून झोपलात तर तुमची स्किन उद्या सकाळपर्यंत बऱ्यापैकी गोरी झालेली दिसेल. ॲलोवेरा जेल, पण ॲलोवेरा जेल गोरं करण्याची ना पद्धत वेगळी आहे. ॲलोवेरा जेल घ्यायचा आणि तो आहे ना असा खूप जास्त मिक्सरमध्ये बारीक करायचा, अति जास्त, आणि ना तो असा तुम्हाला हाताच्या उंजळीत घ्यायचा आहे आणि तो पूर्ण चेहऱ्याला लावायचा आहे आणि तो असा पूर्ण तुम्हाला तुमच्या चेहऱ्याला चोळायचा आहे. थोडक्यात ते तुम्हाला तुमच्या चेहऱ्यामध्ये ना मुरू द्यायचं आहे, तेव्हा तुमच्या चेहऱ्याला गोरेपणा येतो. नाहीतर तुम्ही फक्त घेतला आणि वरच्यावर लावलं तर तशा आणि जास्त करून गोरेपणा नाही येत, थोड्याफार प्रमाणात येईल. पण तुम्हाला अति जास्त गोरेपणा हवा असेल तर ज्या प्रकारे मी तुम्हाला सांगितलेलं आहे या प्रकारे. ओट्स तुमच्या चेहऱ्याला गोरं करतात हे जर कोणाला माहीत नसेल तर प्लीज सगळ्यांनी ऐका. मिल्क ओट्स घ्यायचे, ते मिक्सरमध्ये बारीक करायचे आणि एका वाटीमध्ये तुम्हाला दूध टाकून त्याच्यात ते ओट्स टाकायचे आणि तो पॅक चेहऱ्याला लावायचा आहे आणि 10 मिनिटांनी हात ओले करा आणि चांगला तुमचा चेहरा घासून काढा, याने तुमची डेड स्किन निघून जाईल आणि एका वॉशमध्ये तुम्ही गोरेपान झालेले दिसतात. आपल्याला आपल्या स्वतःवर विश्वास होत नाही, इतके आपण जास्त गोरे झालेले असतो. तर या ट्रिक्स तुम्हाला कशा वाटल्या मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अप्लाय नक्की आणि नक्की करा. आणि हो, मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे शेअर मार्केटचे क्लासेस. ज्यांनाही शेअर मार्केटमधून पैसे कमवायचे आहेत पण भीती वाटत आहे त्यांनी मला नक्की आणि नक्की कॉल करा. रोज दुपारी 3 वाजता मी तुमच्यासाठी फ्री लाईव्ह सेशन घेत असते आणि आजच्या फ्री लाईव्ह सेशनचा तुमच्यासाठी विषय आहे की तुम्हाला पण मेकअप करता येत नाही का किंवा मेकअपचे प्रोडक्ट कसे निवडायचे हे कळत नाही आहे का. हे सेशन अटेंड करण्यासाठी मला नक्की आणि नक्की डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकला जॉईन करा आणि आमचे फ्री सेशन अटेंड करा. Thank you.